Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
शंभर दिवसांच्या ॲक्शन प्लॅनमध्ये Solapur विमानसेवेचा विसर.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
शासनाचे सर्व विभाग तसेच विविध यंत्रणा मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार शंभर दिवसाच्या उद्दिष्टपूर्ती कार्यक्रमासाठी आराखडा तयार करण्यात व्यस्त आहेत. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी देखील सर्व शासकीय विभागांच्या प्रमुखांची बैठक घेऊन शंभर दिवसांचे उद्दिष्ट निश्चित करून त्यानुसार कार्यवाही करण्याचे आदेश दिले. तसेच सात सूत्री कार्यक्रमांची अंमलबजावणी करावी असंही सांगितलं. आपल्या शासकीय कार्यालयातील वेबसाईट अपडेट करणे, कार्यालय स्वच्छ ठेवणे, नागरिकांना भेटण्यासाठी ठराविक वेळ ठरवून तसा फलक लावणे, अधिकाऱ्यांनी किमान सात दिवसात दोन फील्ड व्हिजिट करणे, कार्यालय परिसरात नागरिकांसाठी वॉशरूमची व्यवस्था करणे, नागरिकांना भेटणे तसेच त्यांच्या तक्रारींचे निराकरण करणे अशा विविध सूचना यावेळी देण्यात आल्या. Solapur जिल्ह्यात जास्तीत जास्त गुंतवणूक येण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी प्रयत्न करावेत असे देखील यावेळी सांगण्यात आले. मात्र या शंभर दिवसात आपल्याला Solapur विमानसेवा सुरू करायची आहे असे कोणतेही उद्दिष्ट फिक्स केले नाही. त्यामुळे राज्यकर्त्यांचा पाठपुरावा नसल्यानं आणि स्थानिक पालकमंत्री तसेच मंत्री नसल्यामुळे सोलापूरची विमानसेवा सध्या तरी हवेतच उडत आहे. पंढरपूरच्या प्रांताधिकारी कार्यालयात महसूल सहाय्यक किशोर मोहिते आणि शिपाई नितीन मेटकरी पंचावन्न हजारांची लाच घेताना अडकले अँटी करप्शनच्या जाळ्यात. मुख्यमंत्र्यांकडे राजीनामा देण्याऐवजी माळशिरसचे आमदार उत्तम जानकर यांची अशीही स्टंटबाजी. म्हणाले, तेवीस जानेवारीला निवडणूक आयोगाची भेट घेऊन राजीनामा देणार तर पंचवीस जानेवारीला दिल्लीत जंतर मंतर येथे उपोषण करणार. एक फेब्रुवारी रोजी सादर होणाऱ्या केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पाची बड्या उद्योजकांना लागली उत्सुकता. ओबीसी आरक्षणासंदर्भात आता अठ्ठावीस जानेवारीला सुप्रीम कोर्टात सुनावणी होण्याची शक्यता. Solapur जिल्ह्यातील सुमारे पाच लाख लाभार्थी शेतकऱ्यांना पंतप्रधान शेतकरी सन्मान निधीचा एकोणीसावा हप्ता पंचवीस जानेवारीपासून वितरित होणार.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
पंढरीतील आषाढी वारीच्या गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता प्रणालीचा वापर केला जाणार. शासनाकडे पाठवला दोन कोटी रुपयांचा प्रस्ताव. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शक्तिसागर ढोले यांची माहिती. मुंबईत पंचवीस जानेवारी रोजी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं काढण्यात येणार सर्वपक्षीय मोर्चा. सीआयडीच्या कोठडीत असलेल्या वाल्मिक कराड यांच्या खंडणी प्रकरणातील जामीन अर्जावर गुरुवारी होणार सुनावणी. संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी स्थापन करण्यात आलेल्या चौकशी समितीचे मुख्यालय आता बीडऐवजी मुंबईला राहणार, शासनाकडून देण्यात आले स्पष्टीकरण. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे शुक्रवारी नाशिकच्या श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे भेट देणार. अचानक दौरा असल्यामुळे प्रशासनाची धावपळ. ज्येष्ठांचे पहिले Marathi साहित्य संमेलन लातूरमध्ये पाच फेब्रुवारी रोजी होणार. बेळगावातील सीपीएड मैदानावर आजपासून सुरू होणार काँग्रेसचे अधिवेशन. जय बापू, जय भीम, जय संविधान हे असेल अधिवेशनातील घोषवाक्य. मुंबई विरुद्ध जम्मू काश्मीर संघात गुरुवारपासून बीकेसी मैदान येथील शरद पवार अकादमीत रंगणार सामना. तीस आणि एकतीस जानेवारी रोजी पुण्यातील शुक्रवार पेठ येथे असलेल्या श्री शिवाजी मराठा सोसायटीमध्ये होणार पाचवे Marathi बालकुमार साहित्य संमेलन.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सीएनएस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
Maharashtra कामगार साहित्य परिषद पिंपरी चिंचवडच्या वतीने दिला जाणारा मृत्युंजय पुरस्कार सोलापूरचे लेखक समीर गायकवाड यांच्या खुलूस कथासंग्रहास जाहीर. आज होणार पुरस्कार वितरण.
दोन्ही बँकांना फसवून बावीस लाखांचे कर्ज असणारी जमीन विकल्याप्रकरणी दक्षिण सोलापुरातील निंबर्गीचे शेतकरी रमेश हसापुरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल. सोलापुरातील नॉर्थकोट प्रशाला मैदानावर एकवीस ते तेवीस फेब्रुवारी दरम्यान होणाऱ्या स्थापत्य दोन हजार पंचवीस या प्रदर्शनामध्ये असतील एकूण सत्तर स्टॉल्स. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर बावीस ते चोवीस जानेवारी या काळात दुपारी बारा ते तीन या वेळेत असतील वाहतुकीसाठी ब्लॉक. शिक्षक भरतीच्या पहिल्या टप्प्यात एकवीस हजार सहाशे अठ्याहत्तर जागांपैकी एकोणीस हजार नऊशे शहाऐंशी उमेदवारांची करण्यात आली शिफारस. आता दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरती सुरू.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
एकनाथ शिंदेंच्या परवानगीशिवाय अक्षय शिंदेचा खून झाला कसा? संजय राऊत यांचा पोलीस प्रशासनाला सवाल. वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ कीर्तनकार डॉक्टर किसन महाराज साखरे यांचं निधन. आळंदी येथे दुपारी अंत्यसंस्कार करण्यात येणार. ट्रम्प हे अमेरिकेचे सत्तेचाळीसावे राष्ट्राध्यक्ष. पहिल्या भाषणात म्हणाले, अमेरिकेला महान करण्यासाठी देवाने मला वाचवले. उद्धव ठाकरे स्वबळाच्या नाऱ्यापासून यू टर्न घेण्याची शक्यता. मुंबई मनपा ताब्यात घेण्यासाठी शरद पवारांशी केली चर्चा. टीव्ही अभिनेते योगेश महाजन यांचं निधन. वयाच्या चव्वेचाळीसाव्या वर्षी हृदयविकाराचा झटका. फ्लॅटमध्ये बेशुद्धावस्थेत सापडले.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.